शिंदेंच्या शिवसेनेची उद्या महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी आता आमदार आणि खासदारांची बैठक बोलावली आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या नावावर चर्चा सुद्धा होईल. मनसेला महायुतीत घेतल्यानंतर आता बदलणाऱ्या समीकरणांवरही चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शिंदेंच्या शिवसेनेची उद्या महत्त्वाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी आता आमदार आणि खासदारांची ही बैठक बोलावल्याचं सध्या समजतंय. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या नावावर चर्चा सुद्धा होईल आणि मनसेला महायुतीत घेतल्यानंतर बदलणाऱ्या समीकरणांवरही चर्चा होण्याची सध्या शक्यता वर्तवण्यात येते. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, उद्या ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेची ही महत्त्वाची बैठक उद्या पार पडेल. मुख्यमंत्री शिंदेंनी आता आमदार आणि खासदारांची बैठक बोलावल्याचं सध्या समजतंय. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या नावावर या बैठकीत चर्चा सुद्धा होईल आणि मनसेला महायुतीत घेतल्यानंतर बदलणाऱ्या समीकरणांवरही चर्चा होण्याची या बैठकीतून शक्यता सध्या वर्तवण्यात येते. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, उद्या ही महत्त्वाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल आणि मुख्यमंत्री शिंदेंनी आता आमदार आणि खासदार यांची ही बैठक बोलावल्याचं सध्या समजतंय आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या नावावर चर्चा सुद्धा होणार आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, उद्या शिंदेंच्या शिवसेनेची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत नेमकं काय घडण्याची शक्यता आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि ही बैठक जी आहे ती वरळीतील NIC ज्या आहे ती त्या ठिकाणी होणार आहे. आणि जर आपण पाहिलं तर या बैठकीला महत्त्वाचे सर्व खासदार जे आहेत शिवसेनेचे ते असतील, सर्व आमदार यांना उपस्थित राहण्यास सांगितले. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे जर पाहिलं तर जिल्हा संपर्क प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील व इतर जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत या सर्वांनाच या बैठकीला उपस्थित राहण्याचे आदेश दिलेले आहे. ही बैठक जी आहे ती सकाळी 11 वाजता बोलावलेली आहे. त्यामुळे जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची बैठक आहे, कारण की अद्यापही युतीचे उमेदवार जे आहेत ते निश्चित झालेले नाहीयेत. काही जागांवर संभ्रम जो आहे तो अजूनही पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच कार्यकर्त्यांची मागणी आहे की आमच्या मतदारसंघात शिवसेनेचा उमेदवार असावा आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक असेल. जागा वाटप अद्यापही झालेलं नाहीये, त्यामुळे नक्की या बैठकीतून कोणते कोणते उमेदवारांची नावं निश्चित होतात शिवसेनेकडून हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे उद्या 11 वाजता ही बैठक पार पडेल आणि त्यानंतरच या बैठकीतून नेमकं काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
धनंजय, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, तर उद्या ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.